श्री स्वामी समर्थ. दिल्या घरी तू मनाच्या श्रीमंतीत राहा. एक तरुण मारवाडी श्री स्वामीरायांच्या सेवेत 3 वर्ष येऊन राहिला. त्याच्या घरची वारंवार पत्रे येऊनही तो घरी गेला नाही. 3 वर्षानंतर त्याचा बाप व चुलता त्याला नेण्याकरिता अक्कलकोटी आले. त्यांनी चोळप्पा करवी श्री स्वामींस मुलास परत नेण्याची आज्ञा मागितली. त्यावर श्री स्वामी त्यास म्हणाले, आपल्या घरी जा, मनाच्या श्रीमंतीत राहा व कधीकधी इथे येत जा. श्री स्वामींची आज्ञा होताच श्री स्वामी भक्तांच्या दरबारात असताना त्या तिघांनी दर्शन घेऊन श्री स्वामींस विनंती केली की आता आम्ही देशाला जातो, आमच्यावर कृपा असावी. तेव्हा तो तरुण मारवाडी श्री स्वामींच्या वारंवार पाया पडून, हे पाय आता आम्हाला अंतरले, कृपा करून महाराज पायांचे दर्शन कधीकधी देत जा आणि मला काही प्रसाद द्या. त्याची विनंती ऐकून श्री स्वामी महाराज त्यास म्हणाले, येथे देणे घेणे व्यापार काही नाही. प्रसाद पाहिजे असल्यास त्या हाडकातून 4 हाडके घेऊन जा. समोरच असलेल्या हाडांच्या ढिगाऱ्यातून त्या तरुण मारवाड्याने भीत भीत 4 हाडे एका फडक्यात बांधून घेतली. नंतर ते तिघेही त्याच्या घरी आले. आणलेले हाडकाचे गाठोडे घराबाहेर ठेवले. दुसऱ्या दिवशी सकाळी ते गाठोडे उचलू लागला तर ते त्याला जड लागले. गाठोडे सोडून पाहिले तर हाडकाऐवजी सोने त्याच्या दृष्टीस पडले. त्या तरुण मारवाड्यासह सर्वांनाच आनंद झाला. त्याच्या 3 वर्षाच्या श्री स्वामी दरबारातील चाकरीबद्दल त्यास चौपट प्रमाणात मिळाले. पुन्हा तो मारवाडी अक्कलकोटी आला. त्यातील 10 तोळे सोने स्वामींपुढे ठेवून त्यांना दंडवत घातले. तो स्वामीरायांचा एकनिष्ठ दास बनला. त्याची स्वामीप्रती भक्ती वाढून त्याच्या गावी त्याची कीर्ती पसरली. त्याच्या आयुष्याचे सोने झाले. श्री स्वामी समर्थ.